ठाणे शहरातील कोपरी येथील सुवर्ण महोत्सवात हायस्कूल या नामांकित शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही शालांतर्गत वार्षिक प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यंदाचं शाळेचं हे सदतीसावं वार्षिक प्रदर्शन होतं. सदर सदतीसाव्या शालांतर्गत वार्षिक प्रदर्शनाचं उद्घाटन श्रीमा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनच्या संस्थापिका दिव्यश्री तारामा यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. एक आणि दोन फेब्रुवारी रोजी असं हे दोन दिवस हे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. शालांतर्गत वार्षिक प्रदर्शनामध्ये श्रीमा बालनिकेतन हायस्कूलमधील सर्वच वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध चित्तवेधक प्रतिकृतींची मांडणी या प्रदर्शनामध्ये केली होती. त्यांचं सर्वांनीच भरभरून कौतुक केलं. सदर शालांतर्गत वार्षिक प्रदर्शनाच्या दोन दिवसीय उपक्रमाला श्रीमा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनचे चेअरमन श्री बालगोपाल, सेक्रेटरी श्री रमेश जोशी, विश्वस्त मिस मंजू तेजवानी, श्रीमती चित्रा अय्यर, प्रिन्सिपल श्रीमती सेजल नारंग, श्रीमती लक्ष्मी अय्यर इत्यादी मान्यवरांची उपस्थिती लाभली. हे प्रदर्शन दोन्ही दिवस पालकांसाठी खुलं ठेवण्यात आलं होतं. कालावधीमध्ये पालकांनी प्रदर्शनाला भेट दिली.